कुडकुडत्या थंडीमध्ये फक्त 2 टोमॅटोचा वापर करून आज आपण मस्त खमंग चटपटीत अशी रेसिपी करणार आहोत. तर सर्वात अगोदर एका छोट्या बाउलमध्ये 2 सुकलेल्या लाल मिरच्या घेतल्या, एक छोटा चमचा धने आणि 3 ते 4 चिंचेचे बघा असे तुकडे घेतलेले आहे. तर मिरचीचे इथे मी जे देठ आहे ते काढून घेते आणि हे सर्व साहित्य आपल्याला भिजत घालायचं आहे. तर पाणी घालायचं आणि 15 ते 20 मिनिटांसाठी किंवा अर्ध्या तासासाठी हे झाकण ठेवून भिजत ठेवायचं आहे. इथे मी काश्मीरी लाल मिरची घेतली, तुम्ही कुठल्याही प्रकारची मिरची वापरू शकता. तर आता हे मी अर्धा तासासाठी तरी भिजत ठेवते. त्यानंतर इथे मी 2 टोमॅटो घेतलेले आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे इथे मी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतले. तर आता टोमॅटो स्वच्छ धुवून तिचा जो देठाकडील भाग आहे तो काढून घ्यायचा. तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे इथे मी 2च टोमॅटो घेतले. तुम्हाला जास्त जणांसाठी ही रेसिपी तयार करायची असेल किंवा हा पदार्थ तयार करायचा असेल तर तुम्ही इथे जास्त प्रमाणामध्ये टोमॅटो घ्या आणि नंतर ती क्रॉसमध्ये अशी अर्धवट कापून घ्यायची आहे. आणि ह्या रेसिपीसाठी टोमॅटो हा असा लालसरच वापरायचा, त्यामुळे रेसिपीला रंग देखील सुरेख असा येतो. त्यानंतर गॅसवर इथे मी 1.5 ग्लास पाणी गरम करत ठेवलं होतं. पाणी उकळायला सुरुवात झाली की लगेच यामध्ये हे टोमॅटो घालायची आणि टोमॅटोची वरची साल निघेपर्यंत व्यवस्थित ही शिजवून घ्यायची. तर इथे मी मध्यम आचेवर फक्त 10 मिनिटं हे उकळून घेतलेलं आहे आणि इथे साल बघा अगदी व्यवस्थित निघायला लागलेली आहे. त्यामुळेच अशी ही क्रॉसमध्ये मी कापून घेतली म्हणजे सहजरित्या हिची साल सुद्धा निघते. तर आता गॅस बंद करायचा आणि टोमॅटो हा प्लेटमध्ये काढून थंड करण्यास ठेवायचा. तर दोन्ही टोमॅटो मी प्लेटमध्ये काढून घेतली. यातील जी पातेल्यातली सालं आहे टोमॅटोची ती काढून घेते आणि हे जे पाणी आहे ते फेकून न घेता आपण पुढे रेसिपीमध्ये यूज करणार आहोत. तर हे फेकायचं नाही, असंच ठेवायचं. त्यानंतर इथे बघा प्लेटमध्ये दोन्ही टोमॅटो मी काढून घेतली. आता तिचं जे साल आहे ते सहजरित्या निघतं म्हणून मी लगेच काढून घेतलं किंवा तुम्ही नंतर थंड झाल्यावर काढलं तरी हरकत नाही. आणि टोमॅटो दोन्हीही व्यवस्थित थंड करून घ्यायची. नंतर ती चाकूच्या मदतीने बघा अशी कापून घ्यायची, कारण ही आपल्याला मिक्सरला बारीक अशी वाटून घ्यायची आहे, म्हणजेच टोमॅटोची प्युरी तयार करून घ्यायची आहे. तर दोन्हीही टोमॅटो मी बारीक करून घेतला. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये हे कापलेले टोमॅटो घालून घ्यायचे आणि यातच आता सुरुवातीला भिजत घातलेली लाल मिरची आणि धने चिंच आहे ते काढून घालायचं. तर इथे चिंच न धुताच मी घातलेली होती, त्यामुळे जे पाणी आहे ते मी ऍड करणार नाही. तुम्ही जर चिंच व्यवस्थित धुवून घेतलेली असेल तर ते पाणी सुद्धा ऍड करू शकता.
आणि यातच आता ओलं खोबरं घालायचं. तर ओलं खोबऱ्यावरचा जो काळपट भाग असतो तो मी काढून घेतला आणि बारीक तुकडे करून यात घातले. साधारणपणे 4 ते 5 चमचे असेल. नंतर 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि याचबरोबर आता काही सुके मसाले घालणार आहे. तर फक्त यामध्ये 1 चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद पावडर ऍड करायची. आणि आता झाकण लावून मिक्सरला याची फाईन अशी पेस्ट तयार करून घ्यायची. एकदम बारीक असं वाटून घ्यायचं. तर पाणी घालायची गरज पडत नाही, कारण टोमॅटो सुद्धा व्यवस्थित शिजलेला असतो. तर बघा एकदम बारीक असं हे वाटून घेतलेलं आहे. रंग देखील सुरेख आलेला आहे. त्यामुळेच मी यामध्ये हळद आणि लाल तिखट अगोदरच घातलं. तुम्ही नंतर फोडणीमध्ये ऍड केलं तरी चालेल. शिवाय आपला टोमॅटो सुद्धा लाल होता म्हणून रंग देखील सुरेख आलेला आहे. त्यानंतर आता गॅसवर कढई ठेवायची किंवा पॅन ठेवा. त्यामध्ये बघा अर्धा पळी तेल घातलं. तर तेल सुद्धा कमीच वापरायचं, जास्तही तेलाचा वापर करायचा नाही. तेल चांगलं गरम झालं की लगेच यामध्ये 1 चमचा जिरं, हवं तर तुम्ही मोहरी घाला आणि थोडासा हिंग घातला आहे. तर हिंग तेलात घालायचा म्हणजे त्याचा फ्लेवर हा छान येतो. त्यानंतर भरपूर असा कढीपत्ता घातला. फोडणी चांगली बसली की लगेच यामध्ये तयार पेस्ट घालायची. तर या ठिकाणी आपण टोमॅटोचं सार करत आहोत. तर हे थंडीच्या दिवसामध्ये खूप छान असं लागतं, मस्त चटपटीत आणि खमंग असं तयार होतं. तयार फोडणीमध्ये ही पेस्ट चांगली मिक्स करून घ्यायची. तर या ठिकाणी गॅस हा मध्यमच ठेवलेला आहे. तर बघा मिनिटभर हे चांगलं मी मिक्स करून घेतलं. तर आता हे जास्तही शिजवायची गरज नाही. आता यामध्ये पाणी ऍड करायचं आहे. तर सुरुवातीला जे टोमॅटोचं पाणी होतं तेच मी यामध्ये घातलं. तर तुम्हाला हा टोमॅटोचा सार पातळ हवा की घट्टसर हवा त्यानुसार यामध्ये पाणी ऍडजस्ट करायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर बघा या पद्धतीने मी असं पातळच ठेवलेलं आहे. आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि 1 चमचा म्हणजे छोटा चमचा साखर घातली. पुन्हा चांगलं मिक्स करून घेतलं. आणि आता मध्यम आचेवर चांगली खळखळून उकळ काढून घ्यायची आहे. 3 ते 4 मिनिटं चांगलं उकळून घ्यायचं. तर या ठिकाणी मस्त चटपटीत आणि खमंग असा हा टोमॅटोचा सार बनून तयार होतो. तर खूपच सोपी अशी पद्धत आहे. घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच आपण तयार करून दाखवलेला आहे. तर नक्की करून बघा. गोड, आंबट, तिखट हे सर्व चवी असलेले हे टोमॅटोचं सार तुम्हाला नक्कीच आवडेल, त्यामुळे नक्की आवर्जून करून बघा. तर बघा 3 ते 4 मिनिटं ही मी चांगलं उकळून घेतलं. आता गॅस बंद करते. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर ऍड केली, चांगलं मिक्स करून घेतलं. उकळल्यानंतर हे थोडंसं दाटसर सुद्धा झालेलं आहे. तयार टोमॅटोचं सार मस्त गरमागरम साधा भात आणि त्यावर मस्त हे गरमागरम असं उकळतं वाफळतं टोमॅटोचा सार एकच नंबर लागतो. बनवून बघा. या ठिकाणी तुम्हाला चपाती, भाकरी, पोळी कसलीही गरज पडत नाही. फक्त सार आणि भात एकच नंबर लागतो. तर नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगा. आणि अशाच झटपट नवीन रेसिपीज बघण्यासाठी आपल्या तिखट पाहुणचार रेसिपीजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.